शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, रविवार दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस. बीट, फ्लावर, कोबी बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव मात्र स्थिर निघाले, समाधानकारक बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभाव स्थिरच निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की जे आपल्या बीट आहेत त्या सुकवून आणा. थोडे बीट आणा मार्केटला, सुकवून आणा. ओल्या बीट मार्केटला आणू नका, ओल्या बीट कमी भाव खपतात. कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून कोबीचा बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे देखील पाहायला मिळतात. मकेच्या आवकेचा आढावा घेतला तर मकेची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. मकेचे बाजारभाव देखील समाधानकारक पाहायला मिळतात. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बीट दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो बीट.
कापरा.
एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट, एकशे सत्तर रुपये दहा किलो. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो, गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये गोळा बीट. मिरच्या बीट पस्तीस रुपये दहा किलो, बुगी बीट पस्तीस रुपये दहा किलो. बारीक गाठे बीट पन्नास रुपये दहा किलो, बारीक गाठे पन्नास रुपये दहा किलो. गोळा बीट ओव्हर साईज बीट जाड बीट पंच्याऐंशी रुपये दहा किलो. चाळीस रुपये दहा किलो बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बीट आणली होती, काय भाव झाले?
हो, एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपये दहा किलो मीडियम.
हो, दहा किलो मीडियम चांगली.
किती बॅगा होत्या मीडियमच्या?
मीडियमच्या पाच होत्या, गोळा दोन होते.
गोळा दोन. गोळा काय झाला?
गोळा ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. बुगी बदला
बोगी बदला वीस रुपये, तीस रुपये,
वीस रुपये तीस रुपये. आवक कशी आज बरं?
पस्तीस पस्तीस रुपये पर्यंत आहे बोगी.
पस्तीस रुपयापर्यंत आहे का बुगी? आवक कशी आज?
आज आवक जादा प्रमाणात आहे आणि बाजारभाव थोडा कमी आहे.
हा हा कमी आहेत थोडे.
हम्म.
एकशे ऐंशीच्या वर आहेत का बेटा?
हो, आहेत ना, दोनशे पर्यंत, दोनशे दहा पर्यंत.
दोनशे दोनशे दहा पर्यंत आहेत. किती पासून आहेत कमीत कमी मीडियम?
अं, दोनशे दहा, दोनशे व एकशे एकशे चाळीस चांगली बीट आहे ना कुर्डी, एकशे पन्नास पर्यंत आहे.
नाही नाही कमीत कमी एकशे चाळीस, एक एक
एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे एकसष्ट, हा तिथून पुढे दोनशे पर्यंत.
तिथून पुढं तिथून पुढे आहेत. दोनशे पर्यंत निघाल्यात आज. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
बीट काय भाव झाली?
बीट दोनशे एकसष्ट रुपये गेले.
दोनशे एकसष्ट मीडियम.
हा
हे वक्कल आहे शिवलय.
हा शिवले.
दोनशे एकसष्ट झालंय ना?
हा
किती आहेत ह्या बॅगा मीडियमच्या?
एकवीसशे.
एकवीस आहेत. दोनशे एकसष्ट रुपये.
दोनशे
मला वाटतं दोनशे एकसष्ट हेच वक्कल असेल बाजारात.
आहेत दोनशे पर्यंत. दोनशे
दोनशे पर्यंत आहे बाकीच्या. हे दोनशे एकसष्ट झाले.
दोनशे एक
गोळा बुगी बादला?
तीन साडेतीन चार रुपये.
गोळा काय झाला मोठा?
गोळा नव्हता आपला.
नव्हता. बुगी बादला होता तीस पस्तीस रुपये.
गोळी
मध्ये बरेच दिवस नव्हते तुम्ही मार्केटला दिसले काय?
नाही नाही, आता बरेच आता सुरुवात होईल. आता टाकणे चालू केलं.
सुरू टाकण्या चालू केला. काढण्याचं प्रमाण कसं आहे?
कमी आहे, या जास्त नाही टाकणे चालू.
कमी. आता टाकण्या चालू आहेत. ही व्हरायटी कोणती आहे बॅची?
लालिमा.
लालिमाचं आहे. ओके. बीट दोनशे साठ रुपये दहा किलो. धन्यवाद. पाहू ना काय भाव झाला बीटा?
हे एक दोनशे दहा.
दोनशे दहा रुपये.
हां हां मिडियम.
मीडियम आहे का? किती आहेत गुणी मीडियमच्या?
मिडियमच्या पंधरा.
पंधरा. याची जात सांगता येईल का ब्याची?
हां लालिमा.
लालिमाचं आहे. हे कोरड करून आणले का तुम्ही?
हा दोन.
दोन कोरड केले, सुकावलंय.
कोड सुकावलं.
कोणतं गाव तुमचं?
आमचं गाव पिंपळगाव.
लालिमाची व्हरायटी आहे का ही?
हा लालिमाची.
दोनशे दहा रुपये झाले ना?
हा
आजच आणलंय का पहिल्यांदा?
आजच.
पिंपळ. काय नाव तुमचं?
शंकर सुबांगर.
गोळे होते का गोळे?
गोळे आहे ना.
काय काय भाव झाला गोळा?
गोळा या नव्वद रुपये.
बुगी बादला
ते वीस तीस रुपये.
वीस तीस रुपये. किती डब्याची बीट आहे सगळी?
समजी मस्त वीस डब्याची पीठ आहे.
वीस डबे आहेत. पावसाने काय नुकसान
नुकसान आहे ना.
आहे ना?
हां
काय नुकसान झाले बीटला पाऊस पावसाने? बरं
आता ती बाकीची लावणातली जी वावरं होती त्याच्यात पाणी आहे जरा त्याच्यात.
लावणातल्या वावरांमध्ये पाणी आहे,
हां आणि जरा डाळी ती काढल्या ती ना.
काढल्यात.
हां
पावसाचं नुकसान आहेच म्हणायचं.
आहे आहे.
ओके. बीट दोनशे दहा रुपये दहा किलो. कुरडी बीट आहे. धन्यवाद. माऊली काय भाव झाला बीट?
हे आपलं झालं एकशे चाळीस रुपये झाले.
एकशे चाळीस झाले. एकशे चाळीस. हे हेच वक्कल आहे ना?
हो,
एकशे चाळीस रुपये दहा किलो झाले ना?
एकशे चाळीस रुपये दहा किलो.
किती डाग आहे ते?
हे आठचं वकल आहे.
मीडियम.
हां, चांगलं.
हा, याच्यातला गोळा होता का?
हो, हे काय गोळा आहे.
तो काय झाला हा गोळा?
गोळा सत्तर रुपये.
सत्तर रुपये. मोठी साईज आहे ना?
हो, मोठी साईज.
बुगी बादला याच्यातला नाहीये.
भोगीवादला नाही. नाही,
या बॅची व्हरायटी सांगता येईल का?
व्हरायटी नाही सांगता यायची, नाही सांगता येत.
नाही सांगता यायची. कोणतं गाव तुमचं?
निमगाव सावा.
बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो.
एकशे चाळीस रुपये दहा किलो.
धन्यवाद. आयुबभाई नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे बीट बाजाराची आज?
बीट बाजाराची आवक जास्त आहे, आवक जास्त आहे, मार्केट जरा डाऊन आहे आज.
काय निघाला बाजार तरी?
तरी सरासरी चौदा पंधरा रुपये. चांगली माल असली तर मग दोनशेच्या पुढे एखादा अर्धा वकल, एखादा अर्धा वकल दोनशे वीस तीस आहे चांगली माल कलरवाले.
हां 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 हां. गोळे
गोळे जी जुनी माल आहे ती सत्तर ऐंशी रुपये गोळे खपात्यात. नवीन अं, कमी दिवसाचे गोळे आहे ते मग शंभरच्या वरही जातात.
बोगी बदला
बुगी बदला चाळीस पन्नास रुपये.
वल्ले माल वल्ले माल आहेत का कोरडे माल आहेत बीटमध्ये?
आता शक्यतो कोरडेच माल येतात, एखादा अर्ध कवची दोनला माल नाही तर कोरडे माल नाही, कमीच कापायचे.
वल्ल कमी भाव खपत आहे का जास्त खपत आहे? कमीच खपत आहे ना. शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही का बिटा मग कोरड्या करून आणायच्या, कमी आणा, थोड्या आणा, कोरड्या आणा?
शेतकऱ्यांनी ना अं, रानांनी बुरशे चढलेले, काही ठिकाणी रानांनी पाणी साचलं होतं, रानांनी बुरशे चढले, त्यामुळे शेतकऱ्यांनी कमी बीट काढली पाहिजे, चांगली निवड केली पाहिजे, माल कोरडे करून आणले पाहिजे, निवड चांगली केली पाहिजे. आता बरेचसे वकलांनी ना बुरशीचे च- काळे डाग किंवा मग हे असं बरंचसं प्रमाण येतं इथं, त्यांनी चांगली निवड केली तर आजही बाजार चांगले समाधानकारक, पण निवड चांगली केली पाहिजे.
आवक कशी वाटते बरं शुक्रवारच्या तुलनेत आज?
शुक्रवारच्या तुलनेत आज जास्त आहे आवक.
जास्त आहे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
चाचा नमस्कार.
नमस्कार.
काय झाली बीट आज आपली?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये आली.
हो.
शुक्रवारी होती मला वाटतं ना?
होती ना.
शुक्रवारी काय झाली होती?
दोनशे साठ रुपये.
दोनशे साठ झाली होती.
हो.
आज अडीचशे झाल्यात.
हा, मीडियम.
मीडियम हे चोक्कल आहे ना आपलं?
हो, येते येते हे का
बीट कोर सुकू कोरडी करून आणल्यात ना?
फार एकदम कोरडी करून.
धुतल्यात कधी?
धुतली सकाळी, ताजी धुतली.
किती वाजता धुतली?
सकाळी साडे साडेआठला.
त्याच्यानंतर सुकवली का?
सुकवली, आपने आप सुकली, आपोआप सुकली सुकली ती.
हां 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 हां
त्याला त्याला काय ब- उन्हात काय टाकली नाही, काय नाही, आपोआप सुकली.
नाही, इसका आपले ना अढ़ाई सौ आपला दो सौ बीस गाले.
हां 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 हां.
हे सवय आहे ना आपल्याला, त्यामुळे ते. आणि गोळा पण चांगला खपला आहे.
गोळा काय खपला?
गोळा एकशे वीस रुपयाने गेला.
हा गोळा आहे ना आपला मीडियम साईज गोळा एकशे वीस रुपये कापलाय.
हो हो,
मला वाटतं शुक्रवारी गोळा आपला दीडशे रुपये कापला होता ना, पण तो मीडियम साईज गोळा आहे आपला.
दीडशे खपला होता, दीडशे. हो हो.
अजून किती दिवस बीट चालेल?
अजून चालेल चार पाच दिवस.
चार पाच दिवस चालेल.
हो.
दादा आपली काय खपली?
आपली भुगी खपली दोनशे बारा.
दोनशे बारा मीडियम.
मीडियम भुगी.
हां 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 हां. किती बॅग आहेत?
भुगीच्या अं, एकच आहे भुगीची.
एकच बॅग आहे. बाकीचं गोळा मीडियम
गोळा नव्वद नाही खपला, मिडियम दोनशे वीस नाही खपला आणि भुगी दोनशे बारा नाही.
दोनशे वीस नाही खपला. व्हरायटी कोणती आपली?
अक्षय तुझे लालिमा.
अक्षय ना लालिमा.
लालिमाचं. किती डब्याचं बीट आपलं?
पाच डब्याचं आहे.
आज पहिल्यांदा आणलंय का?
नाही नाही, आता तिसरं नाही, माझ दोनशे सत्याऐंशी गेला होता एकदा.
दोनशे सत्याऐंशी गेलो होतं का एकदा? काय नाव आपलं?
पटेल लतीफ.
पटेल. ती कोणतं गाव?
निमगाव सहावा.
ओके, धन्यवाद. मका एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो मका. गोल्डन मका, स्वीटकॉर्न मका एकशे दहा रुपये. मका एकशे पन्नास रुपये दहा किलो. स्वीटकॉर्न मका एकशे पन्नास रुपये दहा किलो. सुपर मका आहे एकशे पन्नास. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो, अकरा रुपये किलो. नारळ गड्डा लहान कोबी ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये किलो, दहा किलो, आठ रुपये दहा किलो नारळ गड्डा आहे.
कोबी ऐंशी रुपये किलो, ऐंशी रुपये कोबी, आठ रुपये किलो.
कोबी ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो, आठ रुपये किलो नारळगड्डा. कोबी साठ रुपये दहा किलो, हलकं वक्कल आहे साठ रुपये दहा किलो, सहा रुपये किलो. कोबी पासष्ट रुपये दहा किलो, पासष्ट रुपये दहा किलो, हलकं वक्कल आहे. तीनशे अकरा रुपये दहा किलो फ्लावर, तीनशे अकरा रुपये दहा किलो. सुपर सुपर फ्लावर आहे तीनशे अकरा रुपये. माऊली काय भाव झाले फ्लावर?
तीनशे अकरा रुपये.
तीनशे अकरा. व्हरायटी किती डाग आहे तो?
पंधरा बावीस. सत्तर.
सत्तर डाग आहेत. किती तोडा आहे?
चौथा.
चौथा तोडा आहे. पंधरा बावीस व्हरायटी.
हम्म.
कोणतं गाव?
शिरोली खुर्द.
शिरोली खुर्द. रान हलकं आहे का बुरकाट आहे?
काळवाट राणे.
काळवट रान आहे.
हम्म.
पावसानं काय नुकसान?
नुकसान आहे ना.
लागवड ड्रिपला आहे का पाटपाण्यावर आहे?
ड्रीपला.
ड्रिप असल्यामुळे थोडाफार बचाव झाला आहे का?
हा झालाय.
झालाय. <clears throat> किती गाडी आहे सगळी?
काडी तीस हजार.
तीस हजार गाडी, दोन एकर रान असेल.
दीड पावणे दोन एकर.
किती दिवसात निघाली?
निघाली तरी पंचावन्न एक पन्नास पंचावन्न दिवसात झाली चालू.
रानं कांद्याची रानं आहेत का?
हा, कांद्याची राणे.
काळी टीकचं प्रमाण पावसामुळं राहिलंय का?
नाही, एवढं क्वचित दिसलं. फवारण्या होत्या
ते ड्रिपला असल्यामुळं कमी राहिलंय का?
ड्रीपला पण आणि फवारण्या त्या प्रमाणात जास्त होत्या.
फवारण्याला काय घेतलं होतं या पावसा पावसामुळं?
लुना घेतलं होतं, कोनिका, रोको.
लुना किती वेळा घेतलं होतं?
लुना एकदा.
एकदा घेतलं होतं.
हम्म.
तीनशे अकरा रुपये झाले आज.
हम्म. तिसऱ्या चौथ्या दिवशी फवारणी होती पावसात.
तिसऱ्या चौथ्या दिवशी पाव फवारणी करत होते, त्यामुळं बचाव झालाय.
पावसात बचाव झाला.
काय नाव आपलं?
गायकवाड नितीन.
गायकवाड नितीन. फ्लावर तीनशे अकरा रुपये दहा किलो. धन्यवाद.
धन्यवाद.
फ्लावर दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे रुपये दहा किलो. एकवीस झाले का? फ्लावर तीनशे एकवीस रुपये दहा किलो, तीनशे एकवीस रुपये दहा किलो सुपर फ्लावर आहे. तीनशे एकवीस कोरडे वक्कल तीनशे एकवीस रुपये झाले. दोनशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे ऐंशी रुपये दहा किलो, अठ्ठावीस रुपये किलो, दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो फ्लावर. हल हलकं वक्कल एकशे पन्नास रुपये दहा किलो. एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, एकशे सत्तर रुपये दहा किलो, दहा किलो एकशे सत्तर रुपये, सतरा रुपये किलो. फ्लावर तीनशे रुपये दहा किलो, तीनशे रुपये दहा किलो फ्लावर, तीस रुपये किलो, तीनशे रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे रुपये दहा किलो.
दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. एकशे एक्कावन्न. किती तोडा आहे?
पहिला
पहिलाच तोडा. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. व्हरायटी कोणती आहे?
पंधरा वीस.
पंधरा बावीस. ओके. फ्लावर तीनशे एकवीस रुपये दहा किलो. पंधरा बावीस व्हरायटी तीनशे एकवीस रुपये दहा किलो. सुपर फ्लावर आहे. कोरडे वक्कल, टीक नाही वकला लाजवर. तीनशे एकवीस रुपये. दोनशे वीस रुपये दहा किलो. दोनशे बावीस रुपये दहा किलो. सॉरी, दोनशे बावीस रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे बावन्न रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे बावन्न रुपये दहा किलो. माऊली, काय भाव झाले फ्लावर?
फ्लावर झाले तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हां, डाग आहे चार आहे.
किती डाग आहेत?
हां हा, आठ नाही, स्टार्टच आहे फक्त.
चार डाग आहे. किती तोडा आहे? वानगी हाताळलेले आज.
हां, हाताळलेली.
तीनशे रुपये झाले.
तीनशे रुपये.
व्हरायटी कोणती आहे?
वराठी आपली पंधरा वीस.
पंधरा बावीस.
हा,
किती लागवड आहे सगळी?
सगळे आहे सतरा अठरा हजार काडी आहे.
सतरा हजार, सतरा अठरा हजार. पावसाने काय नुकसान?
नुकसान थोडंफार जातं.
थोडीफार.
हा, म्हणजे जे गळीत व्हायचं ते होणार नाही, एवढं माल असा फुलला नाही ना पाहिजे असा.
हां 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 जे ॲव्हरेज पडायचं, गळीत पडायचं ते पडणार नाही.
पडणार नाही. हां.
झाडाची वाढ थांबली असं पावसामुळं.
हा, वाढ थांबली ना थोडी, मग खालून काही पाण्यातून हे देता येईल ना खतं वगैरे काही
हम्म. हां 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 लागवड ड्रिपला आहे का पाटपानला आहे?
नाही, पाटपाण्या साऱ्यावरतीच अशा.
साऱ्यावरती. कोणतं गाव तुमचं?
जारकरवाडी.
जारकरवाडी. काय नाव?
बाळासाहेब बबन ढोबळे.
ढोबळे. किती दिवसात कापली फ्लावर?
हां, हे आता साठ दिवस झाले.
किती दिवसात काढली? साठ दिवस झाले.
हां, चालेल.
तीनशे रुपये झाले आज.
तीनशे पाहिलं सर.
पहिलाच थोडा आहे. फ्लावर तीनशे रुपये दहा किलो.
हां.
धन्यवाद. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो, पंचवीस रुपये किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो. हलकं आहे वक्कल. शंभर रुपये झाले दहा किलो. फ्लावर दोनशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो. दोनशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो फ्लावर.